आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
जय भीम, जय शिवराय. मी अविनाश व्यंकट सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांचा लहान भाऊ. माझी तब्येत खराब आहे. माझी तब्येत सध्या खचलेली आहे. त्यामुळे मी सध्या मंठा तालुक्यामध्ये आहे आणि काही वेळापूर्वी माझ्या आईला मी व्हिडिओ कॉल केला. माझ्या आईची तब्येत खालावली गेली आहे. जेव्हापासून माझा भाऊ वारला, माझ्या भावाची पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आली, तेव्हापासून आमचं कुटुंब जे आहे पूर्णपणे खचलेलं आहे. ते खचलेले असल्यामुळं आमच्या कुटुंबाला काहीच सुचत नाही की नेमकं करावं काय. आम्ही सर्वजण रस्त्यावरती आलेलो आहेत आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आमची एकच मागणी राहील, न्याय, न्याय, न्याय. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही पण शांत बसणार नाही. हा न्याय म्हणजे माझ्या एकट्यासाठीच नव्हे तर हा न्याय संपूर्ण समाज, संपूर्ण जाती धर्मासाठी आहे. आणि हे लॉंगमार्च जे काढण्यात आलेलं आहे, हे लॉंगमार्च सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत याचं नेतृत्व आशिष भैया वाकोडे हे करत आहेत. कारण आम्ही लहान आहोत, मी लहान आहे, मला काही कळत नाही, नेतृत्व काय असते हे मला काही माहीत नाही. नेतृत्व हे मोठ्यांना माहीत असतं आणि नेतृत्व सध्या आशिष भैया वाकोडे हे करत आहेत. त्यामुळे लॉंगमार्च जे आहे हे शांततेनं असंच सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चालावं हेच माझी इच्छा आहे. आणखी एक गोष्ट जर सांगायची म्हणली, जेव्हापासून माझ्या भावाची हत्या करण्यात आली तेव्हापासून सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील माय माता माऊली का कोणी असेल त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. त्या पाणी जे आहे त्यांच्या डोळ्यामधले प्रश्न विचारतात सूर्यवंशी कुटुंबाला, याचं उत्तर काय? तर याचं उत्तर एकच राहील, जोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही, सर्व जाती धर्माला, सर्व गरीब गोरगरिबांना, सर्व समाजाला जोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही. आणि मला मतदानाचा अधिकार आहे, ज्याप्रमाणे मी मतदान करतो, मतदान करण्याचा मला अधिकार आहे, त्याचप्रमाणे मला न्यायही मिळवण्याचा अधिकार आहे. सूर्यवंशी कुटुंब हे काय दुसऱ्या देशातील व्यक्ती नाहीत, हे एक भारताचेच आहेत आणि भारताचे नागरिक म्हणून आम्हाला न्याय मिळवणे हे तेवढंच गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत सरकार हे आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. आम्हाला वाटत होतं की महाराष्ट्र सरकाराचं जे आहे हे म्हणजे योग्य दिशेने असेल, पण हे योग्य दिशेने नाही. कारण आमच्या भावाची जी हत्या केलीत त्यांच्यावरती आणखी गुन्हे दाखल नाहीत, आणखी पोलिसावरती कसलीही कारवाई नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही. आणखी किती दिवस असं पोलीस त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार नाहीत? कारण असंच जर चालत राहील तर एक दिवस असे होईल की पोलीस प्रशासन जे आहे हे निष्क्रिय होईल आणि हे निर्जीवासारखं असंच राहील. आणि शेवटपर्यंत पोलीस प्रशासन हे कलंकित आहे असं पूर्ण जनतेला वाटेल. म्हणून एकच सांगतो की जोपर्यंत सूर्यवंशी कुटुंबाला, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शांतही बसणार नाही. आणि शांततेत हे जे लॉंग मार्च आहे शेवटपर्यंत शांततेने चालावा आशिष भैया वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली आणि ते कुणालाही मायमाता माऊलीला कसल्याही प्रकारचं इजा होऊ नये. आणि हे न्याय जे आहे माझ्या एकट्यापुरतेच नाही, माझ्या कुटुंबासाठीच नाही, तर हे पूर्ण संपूर्ण समाजासाठी तर आहेच, पण पुढे चालून कुणावरतीही गोरगरिबावरती अन्याय होऊ नये म्हणून हे लढा निघालेला आहे. आणि ह्या लढामध्ये आपल्या गोरगरिबाला न्याय भेटला पाहिजे एवढीच मी सांगतो. आणि जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
प्रतिसाद या लॉंग मार्चला मिळालेला आहे. कारण परभणीची घटना संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेली आहे की या जातीवादी पोलीस प्रशासनाने आमच्या समाजावर, आमच्या सोमनाथवर जो अन्याय केलेला आहे, जो आमच्या 31 मुलांवर अन्याय झालेला आहे, ह्या संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि त्याच प्रकरणामध्ये न्याय मागण्यासाठी आज मुंबईला जात आहोत. हजारोच्या संख्येने आमच्यासोबत या लॉंग मार्चमध्ये लोक जुळत आहेत आणि समोर अजून जालना बाकी आहे, संभाजीनगर बाकी आहे, नाशिक बाकी आहे. मुंबईपर्यंत जाऊस तर लाखोनी भीमसैनिक महिला या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत.
जय भीम. मी रवी सोनकांबळे. आमचे नेते आदरणीय आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात 7 जानेवारीला जो हा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघालेला आहे, त्याचा आजचा 7वा दिवस आहे. हजारो लोक आंबेडकरी अनुयायी या लॉंग मार्च मध्ये सामील होत आहेत. आपण बघत आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचे जे वरिष्ठ नेते असतील ते सांगत आहेत की पोलिसांवर कारवाई करण्यात येईल, पण कोणत्या पोलिसांवर? आमच्या नेत्यांना विनंती आहे माझी की तुम्ही त्या पोलिसांचे नावं घ्या, ज्या पोलिसांनी अमानुष पद्धतीने त्या ठिकाणी कोम्बिंगच्या नावाखाली आमच्या आंबेडकरी युवकांना, आमच्या महिलांना मारहाण केली, त्यांचे नावं घ्या, त्यांचे नावं मुख्यमंत्र्यांना द्या, त्यांचे नावं गृहमंत्र्याला द्या, त्यांचे नावं पोलीस महासंचालकाला द्या. असं एकतर्फी बोलू नये अशी माझी ह्या सर्व वरिष्ठ नेत्याला विनंती आहे. आणि
आमच्या पहिल्या दिवसापासून मागण्या त्याच होत्या, ज्या मागण्या ज्या पोलीसवाल्यांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, कस्टडियल मर्डर घडवण्याचं काम ज्या पोलीसवाल्यांनी बेदम मारहाण करून केलं, आमच्या 31ला 31 भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणा जनावराप्रमाणे त्यांना मारण्यात आलं आणि त्याचबरोबर ती महिलांवर सुद्धा जेंट्स पोलीसवाल्यांनी मारहाण केली आणि त्या ज्या पोलीसवाल्यांचा मृत्यू ज्या पोलीसवाल्यांमुळे घडला त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही आमची पहिली मागणी आहे. राहिल्या सरकार दरवेळेस एक नवीन कारण लावते, सरकारनं आचार्य समिती बनवली, जस्टिस रिटायर जस्टिस आचार्य नेमलेले आहेत. 2018ला भीमा कोरेगावची दंगल घडल्याच्या नंतर जी समिती बसून आमचीच माणसं अटक करण्याचा डाव होता, तीच ही समिती करणार आहे आणि आम्हाला ती समिती सुद्धा मान्य नाही. ज्या मोर्चामुळे संविधानाची विटंबना झाली, नंतर एखादा माणूस ते त्या मोर्चामधला माणूस बाहेर आल्याच्या नंतर आणि सगळं प्रकरण घडत असेल तर जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एका लोकांना जाणीवपूर्वक बौद्ध विरोधी भूमिका घेणं किंवा संविधानप्रेमी लोकांच्या विरोधात जाणं ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. आणि आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला नैतिक अधिकार नाही. जर ते गृहमंत्री असताना जर फेल्युअर असेल, बीडमध्ये प्रकरणामध्ये हत्या व्हायले, परभणीमध्ये पोलीस कस्टडीत मर्डर होतात, कुठं रोज बलात्कार सुरू आहेत, संख्या फक्त बातम्या चेंज करून तुम्ही दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यामुळे दरवेळेस नवीन विषय देऊन या मोठमोठ्या प्रकरणात दाबण्याचा प्रयत्न होऊ नये म्हणून आमचा आवाज जर मुख्यमंत्र्यापर्यंत 33 दिवसात पोहोचला नाही म्हणून आम्ही आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मंत्रालयामध्ये आवाज दिला.
जातीवादी सरकारला इशारा देण्याची गरज नाही. या जातीवादी सरकारने आम्ही आंबेडकरी संघटनेमध्ये बरेच पक्ष नेते आहोत. लोकांना वाटत आहे की हे लोक किती मुठभर लोक आहेत, एका विचारानं चलत नाहीत, हे काय मंत्रालय गाठणार आहेत. पण मी त्यांना सांगू इच्छितो की संघर्षों के लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, संघर्षों के लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, जिनके जमीर जिंदा होते वो खुद ब खुद चले आते, वो खुद ब खुद चले आते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेल्या लॉंग मार्च मध्ये मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरवादी नेते ज्यांच्या डोक्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे असे आमचे मित्र सन्माननीय शिवाजी दादा कदम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज लॉंग मार्चचा 6वा दिवस आहे, ते बोलत आहेत. लक्ष द्या, मी थांबवतो तुम्ही बोल.
आज या ठिकाणी परभणी ते मुंबई लॉंग मार्च निघालेला आहे आणि या लॉंग मार्चला संपूर्ण परभणीमधूनच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामधून प्रतिसाद भेटत आहे. तर या ठिकाणी जे काही फॅसिस्ट सरकार आहे, फडणवीसचं सरकार आहे, या फडणवीसच्या सरकारनं या ठिकाणी जे परभणीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतला, त्यानंतर विजय बाबा वाकोडे यांचा धावपळीमध्ये त्यांच्या सर्व मानसिक टॉर्चर करण्यात आलं, त्यांचा त्या ठिकाणी अटॅकने जीव गेला आणि पुन्हा कोम्बिंग ऑपरेशन करून 33 युवकांना गंभीररित्या जखमी करण्यात आलं. या सर्वांना या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून जे काही अन्याय झालेला आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च निघालेला आहे आणि या लॉंग मार्च मध्ये सर्व बहुजन समाजाने सहभागी व्हावं. सोमनाथ सूर्यवंशी, विजयबाबा वाकोडे आणि संतोष अण्णा देशमुख यांच्यावर जे काही महाराष्ट्रामध्ये अन्याय झालेला आहे, परभणीच्या बौद्ध अन्यायावर अन्याय झालेला आहे, बहुजन समाजावर अन्याय झालेला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही थेट मंत्रालयामध्ये धडक मारण्यासाठी या लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेलो आहोत.
धन्यवाद. ओके.
काम रहेगा. बोल बोल बोल.
इकडे बघ, असा हात करायचा.
हे दोन लहान आहेत का रे? हे लहान आहेत.
द्याले ना रे, द्याले.
जोर से.
व्हिडिओ शूट करे आणि अपलोड करून.
Upload, upload.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
आशीष भैया आगे बढ़ो. आशीष भैया आगे बढ़ो. आशीष भैया आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आशीष भैया आगे बढ़ो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.